D N News Marathi, आवाज जनसामान्यांचा.
ईसापूर धरण शाळेत भावनिक निरोप समारंभ, शिक्षकांच्या डोळ्यात अश्रू. जिल्हा परिषद उच्च प्रशाला उर्दू माध्यमिक ईसापूर धरण इथे दहा सप्टेंबर रोजी बदली झालेल्या तीन शिक्षकांचा निरोप समारंभ अत्यंत भावनिक वातावरणात पार पडला. शालेय वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये जिल्ह्याअंतर्गत बदली धोरणाअंतर्गत श्रीमती कुरेश परवीन यांची बदली शेंबाळ पिंपरी, तालुका पुसद आणि हमीद खान सर यांची देहणी, तालुका दिग्रस आणि रेहान खान सर यांची तळेगाव, तालुका तालुका दारव्हा इथे झाली आहे. यावेळी निरोप समारंभाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थिनी खुशी शेख वाजिद हिच्या कुराण पठणाने झाली. त्यानंतर अबरीश शेख मोईन आणि शिजान खान यांनी सादर केलेलं नातं आणि दुआने वातावरण अधिकच भावविभोर झालं. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि सदस्य यांनी गुलाब पुष्प देऊन मान्यवरांचं स्वागत केलं. मुख्याध्यापका श्रीमती शाहीन परवीन मॅडम यांनी प्रास्ताविक भाषण केलं. बदली होणाऱ्या शिक्षकांचा शॉल, पुष्पगुच्छ आणि मानपत्र आणि उपहार देऊन स्वागत आणि सन्मान करण्यात आला. आपल्या भावना व्यक्त करताना शिक्षकांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले. यावेळी गावचे सरपंच अमजद खान, समितीचे अध्यक्ष शेख हमदुल्ला, सदस्य नईम खान इजारदार, शेख वाजिद, शेख इस्राईल यांसह ग्रामस्थांचीही उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अब्दुल जाकीर सर यांनी केलं, तर आभार प्रदर्शन रियाज सर यांनी केलं. शाळा, विद्यार्थी आणि ग्रामस्थ यांच्या मनात कायमस्वरूपी आठवणी कोरणारा हा समारंभ सर्वांच्या मनात घर करून गेला. हसू खान पठाण, D N News Marathi, Isapur धरण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
आज.